महाराज संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारी जी गोष्ट आहे आणि त्याची काय परिस्थिती केली आहे, लाज वाटते की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा जर इथं दुसऱ्या शिवाजी जयश्री क साडे मुझे नींद आ गई थी न जानो. मित्रांनो, आपण आज आलोय बहादूरगडावर, म्हणजेच धर्मवीरगड. छत्रपती संभाजी महाराजांवर ज्या ठिकाणी अनंत अत्याचार केले तो हा गड आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारा हा गड म्हणलं तरी चालेल. तर मी तुम्हाला दाखवतो, हाही बाजू बघा, तो पट्टा बघा, हा जो संपूर्ण गड आहे हा सगळा गड पुरातत्व विभागाच्या अंडर आहे. पण आज तुम्ही जर इथं बघितलं आणि याची जर परिस्थिती बघितली की छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारी जी गोष्ट आहे आणि त्याची काय परिस्थिती केली आहे आपल्या लोकांनी, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्यासारख्या लोकांचं सुद्धा जी काय लोक इथं बघायला येतात, तुम्ही इथं इथं वर दाखवा, मुझे मुझे नींद आ गई थी न जानू खोये खोये सामने तरी. ही ही काय पद्धत आहे का? आपण कुठं आलोय, काय बघायला आलोय, ह्याची कुठलीही परिसीमा आपल्या लोकांना कळत नाही. आणि पुरातत्व विभागाकडे हा गड असताना इतकी वाईट अवस्था या गडाची आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा, इथं काहीतरी व्यवस्थित आहे, कुठं कुणाची कसली नावं इथं काय म्हणतात त्याला, कपलची नावं, सगळा गड हा अत्यंत वाईट अवस्थेत आणि घाण करून टाकलेला आहे. म्हणजे लाज वाटते की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा जर इथं दुसऱ्या देशातून कोण बघायला आलं, कुणीही बघायला आलं तर काय दाखवायचं? या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांवर अत्याचार झाला तो गड जर अशा परिस्थितीत इतक्या वाईट हालतीत आहे तर ही काय बोलणार. ही बघा, ही तुम्ही हा परिस्थिती बघू शकता ह्या गडाची. पुरातत्व विभागाकडे निधीची कमतरता आहे का? निधी नसेल तर काय नेमकं म्हणजे काय अडचण आहे ही? खरं तर ही सगळ्या गोष्टी इतक्या वाईट आहेत. अमोल, तू माझ्याबरोबर ये, मी तुला अजून काही गोष्टी दाखवणार आहे. ही बघा, इथं बघा, ही कशा पद्धतीनं खांदकाम आहे किंवा काय, इथं कुठेही माती काही टाकलेलं आहे, कुणी काही, म्हणजे याच्याकडे कसलंही पुरातत्व विभागाकडे असल्यानंतर त्यांचा एक तरी माणूस या ठिकाणी असणं गरजेचं आहे, पण तसं काहीही या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. तुम्ही बघू शकता की अमोल परत अजून दुसऱ्या बाजूला घेऊ आपण ना, इथं आहे तर या साईडला घ्या म्हणून बघा, ही इथून आपण आता इथं आलो, ही किती वाईट अवस्था, सगळं पडलेलं आहे, कुठं काही झालेलं आहे काय, म्हणजे त्याला काय हे राहिलेलंच नाही. ते बघा, इथं अशा पद्धतीनं सगळीकडं नावं टाकलेली आहेत. आता इथं बघा, ही हा बघा शिवाजी जयश्री क साडी नेसली, ही ही संभाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं जर आपण बघायला आल्यानंतर याची घाण आणि वाट लावत असेल तर संभाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जी काय अतोनात अत्याचार सहन केलेत औरंगजेब, एवढा बलाढ्य क्रूरकर्मा औरंगजेबला लढा दिला आणि त्याच्या विरोधात आपण त्या औरंगजेबाला हे करायचं सोडून आपण काय करतो तर आपलाच शौर्य सांगणारा इतिहास अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं मिटवायला चाललेला आहे. ही एकदम मोठी शोकांतिका आहे आणि प्रत्येकाने याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि